कोपरगाव तालुक्यातील मुशरतपूर शिवारातील देवकर वस्तीवर असणाऱ्या उघड्या कूपनलिकेमध्ये पडलेल्या साई बारहाते या 7 वर्षाच्या चिमुकल्याचा 7 तासांच्या अथक प्रयत्नानंतरही दुर्दैवी मृत्यू झालाय. उघड्या बोरमध्ये लहान मुलं पडण्याच्या अशा अनेक घटना आतापर्यंत घडल्यात. त्यामुळे संबंधित बोर मालकांवरती कडक कारवाई करावी, जेणेकरून अशा घटना पुन्हा घडणार नाहीत. कोपरगाव तालुक्यातील मुशरतपूर शिवारातील देवकर वस्तीवरील उघड्या कूपनलिकेमध्ये पडलेल्या साई प्रमोद बारहाते या 7 वर्षाच्या मुलाचा सतत 7 तासांच्या अथक प्रयत्नानंतरही दुर्दैवी मृत्यू झालाय. मुशरतपूर शिवारातील देवकर वस्तीवर सोमवारी सकाळी 10:45 वाजण्याच्या सुमारास आजी आजोबांसोबत साई हा शेतामध्ये शेळ्या चारण्यासाठी गेला होता. त्यावेळी तो अचानक एका उघड्या बोरमध्ये पडला. साई कूपनलिकेमध्ये 15 ते 20 फुटांवर अडकल्याचं कळल्यानंतर तातडीनं कोपरगाव येथून रुग्णवाहिका आणि ऑक्सिजनचे सिलेंडर बोलवण्यात आलं होतं. मात्र ऑक्सिजनची नळी ही खूपच लहान असल्यामुळं पुरेसा ऑक्सिजन त्याला मिळाला नव्हता. मात्र ऑक्सिजनची नळी खूपच लहान असल्यामुळं पुरेसा ऑक्सिजन त्याला मिळत नव्हता. त्याचवेळी कूपनलिकेला समांतर असे जेसीबीच्या साहाय्यानं खड्डे खणून साईला काढण्याचे प्रयत्न सुरू होते. सकाळी 10:45 ते सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत सुमारे 7 तासांचा कालावधी साईला काढण्यासाठी लागलाय. त्याला काढण्याच्या वेळी रेस्क्यू टीमही त्या ठिकाणी आली होती. साईला बोअरमधनं काढून शिर्डी येथील हॉस्पिटलमध्ये नेले असता त्याला मयत घोषित करण्यात आलाय. राज्यामध्ये तसेच देशामध्ये उघड्या बोअरमध्ये लहान मुलं पडण्याच्या अनेक घटना घडल्यात. संबंधित शेतमालकानं निकामी बोर बुजवून टाकावेत आणि त्यासाठी शासन पातळीवरती प्रयत्न होणं आता खूप गरजेचं आहे. अन्यथा साईसारखी अनेक निष्पाप बालकं बळी जात राहतील.
सकाळी 10:30-11 वाजता एक साई बाराते म्हणून 7 वर्षाचा मुलगा कूपनलिकेत पडल्याचा आम्हाला फोन आल्यानंतर आमची हॉस्पिटलची टीम तिथं पोहोचली आणि पोहोचता क्षणी कूपनलिकेमध्ये आम्ही ऑक्सिजनचे ट्यूब पास करून त्याला ऑक्सिजन देण्याचा प्रयत्न केला. जवळपास दिवसभरात 4 ते 5 सिलेंडर आपण ऑक्सिजन दिले. शेवटपर्यंत आम्ही त्याचा वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर एक 5:45-6च्या दरम्यान आम्ही साईट जे खड्डे खणत होते त्यांना जाऊन त्याला मी तपासलं, पण तो खड्ड्यामध्येच जवळपास तो मृतावस्थेत आढळला होता. त्यानंतर त्याला आम्ही इंजेक्शन वगैरे दिलं आणि वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तो काही वाचवू शकला नाही. आता संध्याकाळी त्याला ग्रामीण रुग्णालयात आणलं आहे. पोलीस मेमो पाठवून पंचनामा होऊन आणि रीतसर त्याचं पोस्टमॉर्टम वगैरे केलं जाईल.
योगेश डोखे, सी 24 तास, कोपरगाव.